त्यांचं हॉटेल आहे तिथं उतरायचो मी. तर जवळ एका ठिकाणी गेलो तर दुकानामध्ये एक मुलगा नव्याने आलेला होता. तर किती दिवस झाले म्हटलं तू आलेला? तो म्हटलं एक 6 महिने झाले. म्हटलं मग Marathi शिकला की नाही तू? मैं कोशिश करता हूँ म्हणे. का बरं? कोई मुझे Marathi मेरे साथ बात ही करता नहीं तो मैं कैसे सीखूंगा? तो परकीय आहे, तर त्याची सोय व्हावी म्हणून हा हिंदीमध्ये बोलतोय त्याच्याशी. आता हा जो आपला स्वभाव आहे हा कुठेतरी जरा
पण सर हा जो गंड आहे म्हणजे आपलं सगळं सोडून द्यायचं आणि सगळं समोरच्याला सोयीचं होईल असं, हा म्हणजे ह्याला गुण एका मर्यादेपर्यंत, नंतर तो इतका मोठा दुर्गुण आपल्यामध्ये आहे. तर आपण ह्याच्यातनं म्हणजे ह्याची काय, त्याला काही कारणं आहेत का, म्हणजे कशातून आलाय तो?
नाही. आता मला दिसणारं एक कारण मला तुम्हाला सांगतो, म्हणजे ते तितकंसं बरोबर नाही, पण एक मला जाणवतं की साधारणतः इसवी सनाच्या आधी 200 आणि इसवी सनाच्या नंतर 200 अशी किमान 400 वर्ष हे आपले जे सातवाहन राजे होते पैठणचे, यांचं संपूर्ण भरतखंडावर राज्य होतं सलग 400 वर्ष. आणि त्याच्यामुळे हे संपूर्ण भरतखंड हे आपलं एकत्र बांधलेले ठेवण्याची आपल्यावर जबाबदारी. त्यामुळे कोणी कोणती भाषा बोललं हे एक प्रकारे आतून आंतरिक प्रकारचं शिक्षण पिढ्यान पिढ्या आपल्यामध्ये आलेलं असेल. <laughs> कारण राजाराम शास्त्री भागवतांनी एका ठिकाणी म्हटलं की हा देशच सगळा मराठ्यांचा, देशच आपला सगळा मराठ्यांचा, जो मराठा जिथं रहिवसला तिथला झाला, त्यांनी तिथली भाषा घेतली. आता हे विचार करायला लागावं असं विधान आहे. विनोदाचा भाग जरी सोडला तरी या प्रकारे स्वतःची भाषा न सोडणं हे Marathi पण आपलं Marathi माणूस जर सोडला तर बाकी सगळ्या भाषांमध्ये आपल्याला दिसतं. दक्षिणेतल्या भाषांमधले लोकसुद्धा सहजासहजी स्वतःची भाषा सोडत नाहीत. अलीकडे ते मोडकं तोडकं हिंदी बोलायला लागलेले आहेत, तर हिंदी सिनेमांचा प्रभाव. आपल्याला सहजासहजी भाषा न सोडणे ही गोष्ट आपण करायला पाहिजे. ज्याची आपल्याला परंपरा नाही, <laughs> ज्याची आपल्याला सवय नाही, तर ती आपल्याला करणं फार आवश्यक आहे. मला असं वाटतं की भाषा आपल्याला घडवावी लागेल, घडवून ती वापरावी लागेल आणि ती घडवणं, वापरणं आणि पुन्हा घडवणं या प्रकारच्या प्रक्रियेमधून भाषेविषयीचा आत्मविश्वासही वाढेल, तिच्यामध्ये ज्ञानाची क्षेत्र वाढल्यामुळे संधी पण वाढतील. हा दीर्घ पल्ल्याचा असा कार्यक्रम आहे, ते काम आहे जे नेटाने करणं अतिशय आवश्यक आहे.
आणि आता जेव्हा आपण मराठीच्या बद्दल बोलतो तेव्हा Marathi म्हणजे प्रमाण Marathi, वेगवेगळ्या बोलीभाषा ज्या महाराष्ट्रामध्ये इतक्या वेगवेगळ्या प्रकारची Marathi बोलली जाते ती Marathi, कोणती Marathi अभिजात Marathi आहे?
मराठीच्या सगळ्या बोली ह्या मराठीच आहेत आणि त्या एक सगळ्या श्रेष्ठ Marathi आहेत, त्या सगळ्या शुद्ध Marathi आहेत असं माझं म्हणणं आहे. म्हणजे आपण काय करतो की एक प्रमाण भाषेला ही ही शुद्ध Marathi आणि बाकीच्या तिच्या बोली, जसं संस्कृत ही सगळ्यात शुद्ध आणि बाकीच्या आपल्या सगळ्या बोली संस्कृत या बोलीच समजायच्या, तर तसं मुळात नाही आहे. असं आहे की महाराष्ट्र हा मोठा प्रदेश आहे, त्या प्रदेशामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारची Marathi बोलली जाते. खानदेशामधली Marathi आणि कोल्हापूरची Marathi हे सारख्या नाहीतच आहेत, एकमेकांना समजून घ्यायला वेळच लागेल, पण दोन्ही मराठीच आहेत. आणि त्या समजा पुण्यातली Marathi जी आहे ही आपण प्रमाण भाषा जवळपास स्वीकारलेली, म्हणून ती शुद्ध आणि सर्वश्रेष्ठ असं काही नाही, कुठली तरी एकीला प्रमाण भाषा म्हणून स्वीकारायला लागतं आणि ती सुद्धा प्रमाण भाषा कायमस्वरूपी तशीच्या तशी राहत नाही. कारण जसा समाजामधला जो सत्ताधारी वर्ग आहे त्याच्या भाषेचा प्रभाव मुख्य भाषेवर नेहमी पडत असतो. म्हणजे आता जी आपण जिला प्रमाण भाषेला काहीशा कुत्सितपणे ब्राह्मणी सदाशिव पेठी असं म्हणत असू, ती आता बदललेली आहे. अरे हे काय असं काय उच्चार कोणी करत नाही, नाकातला जो नासिकात असला आता करत नाही, कारण सत्ताधारी वर्ग बदललेला आहे, त्यामुळे भाषा ती बदलत जाते. त्यामुळे ही आपलीच आहे ना प्रमाण भाषा, आणि प्रमाण भाषेची जी ताकद आहे ही सगळ्या बोलींमधून येत असते. बोली आपल्याला अतिशय महत्त्वाच्या आहेत. बोलींमध्ये काम करणं, बोली सशक्त करणं, बोलींना परस्परांशी बोलायला लावणं, याच्यातून खूप काही सांस्कृतिकदृष्ट्या घडू शकतं, भाषिकदृष्ट्या सुद्धा घडू शकतं आणि ते फार महत्त्वाचं आहे.